आमचा हा सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव, चोवीसावा ग्रंथ महोत्सव आणि आजच्या या समारोपानंतरच्या प्रबोधनात्मक आणि मनोरंजन कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रामध्ये सुप्रसिद्ध असणारी शिवकृपा पतपेढी लिमिटेड मुंबई या पतसंस्थेनं गेली कित्येक वर्ष या ग्रंथ महोत्सवाची एक आधारवड म्हणून आम्हा सर्वांना मदत केलेली आहे. गोरखनाथ चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, वंजारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुम्हा सर्व साहित्य रसिकांना सांगावंसं वाटतं की गेल्या चोवीस वर्षामध्ये आज आम्हाला या शिवकृपा पतपेढीने एकमेव एकमेव अशी संस्था आहे की जी आम्ही प्रायोजक म्हणून स्वीकारतो. अर्थकारणामध्ये एकमेव आम्हाला आज गोरखनाथ चव्हाण साहेब, आज चिटणीस साहेब तुम्हाला सांगतीलच, पण आम्हाला अनेक प्रायोजक म्हणतात की आम्ही तुमचं प्रायोजकत्व घ्यायला तयार आहे, आम्ही तुम्हाला लाखो रुपये द्यायला तयार आहे. पण काही देवस्थानं ही स्वयंभू पद्धतीची असतात आणि त्या देवस्थानांना दुसऱ्या कुठल्याही पद्धतीचा आधार चालत नाही. या चोवीस वर्षामध्ये शिवकृपाचं आणि आमचं हे जे आधारवडाचं नातं तयार झालेलं आहे, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या साहित्यिकांना, विचारवंतांना, कलावंतांना इथं आणून त्यांचा विचार सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक रसिकाच्या कानामध्ये घालण्याचा प्रयत्न हा ग्रंथ महोत्सव समितीने केलेला आहे. म्हणून चव्हाण साहेब, तुम्ही चोवीस वर्षापूर्वी दिलेले पाच हजार आज त्या वटवृक्षाचं, त्या रुपयांचं तुमच्या सहकारी संस्थेच्या भाषेमध्ये, शिवकृपाच्या भाषेमध्ये हे सगळे तेवीस शिवदूत आमच्यातही आहेत. चिटणीस साहेब, लांडगे सर, डॉक्टर यशवंत पाटणे ही माणसं येसाजी कंक, जीवा म्हाला, शिवा काशीद, इब्राहिम गारदी यांच्यासारखी छत्रपतींचं शिवराज्य निर्माण करण्यासाठी जशी लढली, तशी वाचन संस्कृतीचा हा गड किल्ला अबाधित राखण्यासाठी ही माणसं रात्रंदिवस प्रयत्न करत असतात. आणि म्हणून गोरखनाथ चव्हाण साहेब, वंजारी साहेब, आज तुम्ही जी त्या काळामध्ये केलेली मदत आणि आजही तुम्ही कोणत्याही प्रकारची वाट न बघता आम्हाला जी अर्थपूर्ण मदत करत असता, आज समारोपाच्या निमित्तानं तुम्हा मंडळींचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे. मी आदरणीय श्रीजी चिटणीस साहेबांना विनंती करतो की आज आपण शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबईचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गोरखनाथ चव्हाण साहेबांचा सन्मान करावा अशी मी त्यांना विनंती करतो. बाळासाहेब मोहिते साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान करा. ग्रंथ महोत्सवाचे समन्वयक. यानंतर दुसरे संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत, डॉक्टर पटवर्धन यांना विनंती करतो.
महाराष्ट्रातल्या अग्रगण्य बसा ग्रंथ महोत्सव आदरणीय गोरखनाथ चव्हाण साहेब पहिल्या ग्रंथ महोत्सवाच्या वेळी तिने असंच आम्हाला संबोधित केलेलं होतं. आणि मी आदरणीय गोरख चव्हाण साहेबांना अशी विनंती करतो की आम्हाला मार्गदर्शन आणि शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय गोरखनाथ चव्हाण, संस्थापक अध्यक्ष, शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. ग्रंथ महोत्सव सालाबादप्रमाणे हा अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. ग्रंथ महोत्सवाचं हे चोवीसावे वर्ष, या निमित्ताने ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन केल्याशिवाय पुढे जाता येत नाही. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्व शिवकृपाचे संचालक संस्थापक आदरणीय चंद्रकांत वंजारी साहेब, सर्व माझे संचालक सहकारी, या ग्रंथ महोत्सव समितीचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर यशवंतराव पाटणे सर तब्येतीच्या कारणास्तव आज ते उपस्थित नाही आहेत, पण त्यांचं गेले चोवीस वर्ष या ग्रंथ महोत्सवासाठी योगदान आहे. ते घरी असले तरी त्यांचं मन चित्त या ग्रंथ महोत्सवामध्येच आहे. त्यांच्या त्यांची तब्येत लवकरात लवकर बरी हो आणि रौप्य महोत्सवाच्या ग्रंथ महोत्सवामध्ये पूर्वीप्रमाणेच अधिक उत्साहाने जोमाने त्यांचं निश्चितपणे आपल्याला योगदान मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ग्रंथ महोत्सवासाठी सुरुवातीपासून योगदान देणारे कार्यवाहक श्रीजी चिटणीस साहेब, प्राचार्य लांडगे सर उपाध्यक्ष आहेत, प्रदीपजी कांबळे कांबळे सर कोषाध्यक्ष, आर पी निकम मुख्य समन्वयक आणि सर्व ग्रंथ महोत्सव समितीचे सदस्य. एखादा एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन करणं आणि तो पार पाडणं, गेल्या दोन तीन महिन्यापासून या कार्यक्रमाचं नियोजन सुरू होतं. दरवर्षी हा ग्रंथ महोत्सव बहरत आहे, फुलत आहे आणि अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत आहे. ग्रंथ महोत्सवामध्ये हजारो ग्रंथांची विक्री होते, कोट्यावधीचा कोट्यावधीची उलाढाल होत असते आणि ग्रंथप्रेमिक आवर्जून जिल्ह्यातून बाहेरून सुद्धा या ग्रंथ महोत्सवाला भेटी देत असतात. ग्रंथांची खरेदी होत असते, बरेचसे प्रबोधनपर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात आणि एक प्रतिवर्षी ग्रंथप्रेमी या ग्रंथ महोत्सवाची वाट पाहत असतात. जानेवारी महिना कधी येतोय आणि ग्रंथ महोत्सवाचं कधी आयोजन होतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. गेल्या चोवीस वर्ष डॉक्टर शिवाजीराव डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या संकल्पनेतून, मार्गदर्शनातून हा ग्रंथोत्सव सुरू झाला आणि सर्व ग्रंथ महोत्सव समितीच्या सदस्यांनी आतापर्यंत आपल्या परीने योगदान देऊन हा ग्रंथ महोत्सव गेले चोवीस वर्ष अतिशय नियोजनबद्ध याचं आयोजन संपन्न होत आहे. पुढील वर्ष हे पंचवीसावं वर्ष रौप्य महोत्सव वर्ष आहे. गेले अनेक वर्ष सुरुवातीपासून शिवकृपा या ग्रंथ महोत्सवासाठी आपलं योगदान देत आहे. पुढील वर्षसुद्धा रौप्य महोत्सव वर्ष आहे. शिवकृपाचं निश्चितपणे भरीव असं पुढच्या वर्षी योगदान आम्ही करू, या ठिकाणी मी आपणास ग्वाही देतो. ग्रंथ महोत्सवाप्रमाणेच शिवकृपा सुद्धा आज छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. दहा विभागीय कार्यालय, दोन झोनल ऑफिसेस, एकशे दोन शाखा, नऊशेपेक्षा अधिक कर्मचारी, अकराशे ठेव प्रतिनिधी. केवळ पंचवीस हजारामध्ये शिवकृपा सुरू झाली आणि आज बेचाळीसाव्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना पाच हजार कोटीकडे शिवकृपाचा व्यवसायाकडे वाटचाल चालू आहे. आम्ही सर्व सातारकर मुंबईमध्ये नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने कार्यरत असताना या शिवकृपाची शिवमंदिरामध्ये स्थापना केली, म्हणून नाव शिवकृपा. आणि आज शिवशंभोंच्या कृपेने शिवकृपा सुद्धा तिचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. समाजासाठी शिवकृपा नेहमीच आपलं योगदान देत असते. मग ग्रंथमहोत्सव असो, वृक्षारोपण असो, वृक्ष संवर्धन असो, बिगर हुंडा सामुदायिक सोहळा असो किंवा देहूचं गाथा मंदिर, गाथा मंदिराला सुद्धा गतवर्षी पंच्याहत्तर लाख, यावर्षी एक्केचाळीस लाख अशी भरीव देणगी त्या ठिकाणी शिवकृपाच्या वतीने दिलेली आहे. सुनामीग्रस्तांना मदत किंवा आपदग्रस्तांना मदत, नेहमीच वेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये शिवकृपा आपला खारीचा वाटा खारीचा वाटा उचलत असते. जे ग्रंथमहोत्सव समितीचे कार्यकर्ते हा ग्रंथमहोत्सव यशस्वी करण्यासाठी गेल्या दोन तीन महिन्यापासून नियोजनबद्ध काम करत असतात, परिश्रम घेत असतात. त्या सर्व सर्व पदाधिकाऱ्यांचं, समिती सदस्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्यामुळेच हा ग्रंथ महोत्सव गेले चोवीस वर्ष सातारा जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेला आहे. सातारा जिल्ह्याच्या ग्रंथ महोत्सवाचं अनुकरण इतर जिल्ह्यामध्ये केलं जातं. हा ग्रंथ महोत्सव म्हणजे एक प्रकारे साहित्य संमेलन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ग्रंथ महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि सर्व समिती सदस्यांचं शिवकृपा परिवाराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. आणि मी या ठिकाणी आपण आम्हाला या प्रायोजकताची स-, प्रायोजक देण्यासाठी जे गेल्या सुरुवातीपासून संधी देत आहात किंवा आम्हा, आम्हाला बोलवून या ठिकाणी मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आपण याच्यावरती सन्मान केलात त्याबद्दल मी एक आपला अत्यंत ऋणी आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हां, धन्यवाद. आपण सर्व.
अर्थानं रौप्य महोत्सवी वर्षामध्ये या ठिकाणी ग्रंथ महोत्सव समिती वाटचाल करते. शिवकृपाचं नातं ग्रंथ महोत्सव समिती आपण पाहिलं असेल की सातारकरांनी की सातारा जिल्हा परिषद मैदानावरती विविध या ठिकाणी महोत्सव होतात, विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. पण आपण पाहिलं असेल की हे कार्यक्रम जे आहेत ते अर्थप्राप्तीसाठी होतात, परंतु खऱ्या अर्थानं सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समिती ज्ञानप्राप्तीसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी करते. त्याबद्दल प्रथमतः आपण सर्वांनी या ग्रंथ महोत्सव समितीचं आपण हार्दिक अभिनंदन करणं गरजेचं वाटतं. कारण आधुनिक युगामध्ये मोबाईलवरती काचेवरती सरकणाऱ्या अक्षरापेक्षा पुस्तकावरची जर अक्षर आपण वाचली तर ती खऱ्या अर्थानं आपल्या हृदयापर्यंत आणि मेंदूपर्यंत पोहोचतात आणि आपली पिढी समृद्ध होते. आणि याच उद्देशाने सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समिती खऱ्या अर्थानं संस्कृती जोपासण्याचं काम या ठिकाणी करते. आणि हेच डोळ्यासमोर ठेवून आपली शिवकृपा पतपेढी आणि सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समिती हे समन्वयाने या ठिकाणी अशा उदात्त कार्यक्रमाला शिवकृपाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गोरख चव्हाण साहेब आणि संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष आदरणीय चंद्रकांत वंजारी साहेब, ज्येष्ठ संचालक श्री बाळासाहेब मोहिते साहेब, शिरीष देशमुख साहेब आणि सर्व संचालक मंडळ अशा उदात्त आणि सामाजिक बांधिलकी असणाऱ्या काम कार्यासाठी नेहमीच आपलं सहयोगी हात या ठिकाणी देत असतं. खऱ्या अर्थाने या ग्रंथ महोत्सव समितीचे जे हात आहेत ते हात खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हाला आपल्या भावी पिढी पिढी पिढीसाठी खऱ्या अर्थानं हे ज्ञानार्जनाचं कामच खऱ्या अर्थानं ग्रंथ महोत्सव समिती करते. आणि त्यामुळे आजच्या या आज ग्रंथ महोत्सव समितीचा आजचा जो आहे तो ह्या वर्षीचा समारोप होतोय, परंतु पंचवीसव्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना आपल्या भावी पिढीसाठी हे जे काही दालन उघ जे उघडलेलं आहे त्या अनुषंगाने आमच्या शिवकृपा पतपेढीच्या वतीने ते आम्हाला प्रायोजकत्व देतात. किंबहुना यासाठी या हातांचा सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. मी आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गोरखजी चव्हाण साहेब यांना विनंती करतो की शिवकृपाने पण एक अध्यात्म जोपासलेलं आहे की फुलं म्हणा किंवा गुच्छ म्हणा हा सुकून जाणार आहे, परंतु ज्ञान हे कधी सुकून जात नाही, तर ते निश्चित स्वरूपामध्ये आपल्या प्रगतीचं द्योतक आहे. या उद्देशाने शिवकृपाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सभासद असतील, मान्यवर असतील, यांना आपण आपल्या हिंदू संस्कृतीची भगवद्गीता आणि हरिपाठ देऊन या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करत असतो. आणि हीच परंपरा आजच्या या ग्रंथ महोत्सव समितीमध्ये समितीच्या जे सर्व समन्वयक आहेत किंवा जे सदस्य आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही करू इच्छितो. आणि आपण सर्वांनी सुद्धा ह्या सर्व हातांना जोरदार टाळ्याने त्यांचं आपण हार्दिक अभिनंदन करणं मला गरजेचं वाटतं. त्यामध्ये प्रथमतः माननीय श्रीजी चिटणीस साहेब जे सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवाचे कार्यवाहक आहेत आणि खऱ्या अर्थानं या ग्रंथ महोत्सवासाठी चळवळीसाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. मी गोरख चव्हाण साहेबांना विनंती करतो की आपण हरिपाठ आणि भगवद्गीता आणि कॅलेंडर देऊन या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान करावा. त्याचप्रमाणे सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीचे उपाध्यक्ष मान्य प्रा आणि हरिपाठ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करावा. यानंतर मी आपल्या संस्थेचे संस्थापक उपाध्यक्ष आदरणीय वंजारी साहेबांना विनंती करतो की ज्यांचं आम्हाला फार मोठं पाठबळ असतं असे आपले भगवद्गीता, हरिपाठ आणि शुभेच्छा देऊया. यानंतर मुख्य समन्वयक संस्थेचे ज्येष्ठ संचालक मान्य श्री बाळासाहेब मोहिते साहेबांना जोरदार टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी हार्दिक त्यांचं अभिनंदन करावं. यांना या ठिकाणी भगवद्गीता आणि हरिपाठ देऊन या ठिकाणी सन्मान करावा अशी विनंती. त्याचप्रमाणे मंगल पाटील मॅडम या ठिकाणी प्राध्यापिका काळभैरव विद्यालय मुंबई यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करावा. यांचा देखील या ठिकाणी संस्थेचे संचालक संतोष चव्हाण साहेब यांना विनंती करतो की आपण देखील त्यांचा या ठिकाणी भगवद्गीता, हरिपाठ आणि दिनदर्शिका देऊन या ठिकाणी सन्मान करावा आणि या हातांचा गौरव करावा. त्याचप्रमाणे जगदीश खंडागळे हे जरी फ्रंटला नसतील तर सुद्धा मागून या व्यासपीठाच्या मागून सुद्धा या ग्रंथ महोत्सवासाठी सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान आहे, ते आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळे आपण जोरदार टाळणी या सर्व सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीसाठी आपण एक जोरदार टाळणी आपण पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या रौप्य महोत्सवी वर्षासाठी आपण वाटचालीसाठी आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. पुन्हा एकदा सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत. जे प्रमुख आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी भगवद्गीता आणि हरिपाठ देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे त्यांचे आपण सर्वांनी जरा टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी या सर्व भगवद्गीता आणि हरिपाठ देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. वनिता कुंभार शास्त्रीय संगीताचे शिक्षण या ठिकाणी घेतलेले आहे, त्यांचं देखील या ठिकाणी सन्मान होतोय. मंजिरी दीक्षित कमाचं मध्ये आपला आविष्कार या ठिकाणी मांडतात. प्रदेश आहेत, परंतु या ठिकाणी गाण्याची लहानपणापासून आवड ते करतात आणि त्यात मूळच्या सातारच्याच आहेत, त्यांचे सुद्धा या ठिकाणी आहेत. शिस्त वाजवणारे या ठिकाणी गणेश सुतार, त्यानंतर तबला आणि ढोलक त्यांचं सुद्धा या ठिकाणी सचिव वतीनं त्यांचं देखील या ठिकाणी सन्मान करण्यात.